उगत छगन भुजबळ मारा मारा लावणारे आणि छगन भुजबळ मथारपणाला तू एक काम करू नको गरीब गरीबी मराठी अंगावर घालू नको ध्यानात राहू दे मथारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको ध्यानात दे आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता त्याच्या लेवलचे आहेत का आपलं किती ज्येष्ठ आहे याच तरी डोका पाहिजे त्याला मराठ्यावर अन्याय झाला की कुणबीला सहन होत नाही कुणबीवर झाला की मराठ्यांना सहन होत नाही पाडापाडी मग होणार आरक्षण नाही दिलं अंगणवाडी सराठी मध्ये जो त्या लाठीचार नंतर गेला होता आणि त्यानंतर रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्याला त्या ठिकाणी आणून बसवला असा खळबळजनक दावा जो आहे तो छगन भुजबळ यांनी केलेला आहे आलाच कधी कुठे गेल तर काय तो महात्माच पाहिजे होता एखादा लिंबू कापिनारा अंगारा लावणार त्याला चमत्कारिक बाबा आहे ते चमत्कारिक बाग लकळत कळत आहे चमत्कार बाबा अरे बाबा अन बाबा दसते तो दाढ़ी ती सद्या बाबा लगे टिड़ा लो थोड़ा सा ना इकड़ इकड़ना अरे बाबा तपास आता लगते गिरायक बर आता आता गिराग अंतरज्ञा लड़ता एक ध्यान दंगली घड़न देव नको हाँ तो स्वप्न पूर्ण करू नको गोरगरीबा ओबीसी मराठे अंगा घू नको ध्यान मथारनाला पापाचा डाग लावून घेऊ नको ध्यानात दे बाकीचं बोल तुला काय बोलायचं तुझ्या डोक्यात जे मथारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको गरीबात दंगली लावू नको तू अ उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको आमचं त्यांचं कसलंच वैर नाही हो गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको एवढं ध्यानात राहते तू पाप करू नको विनाकारण कारण ज्यांच्या मुळ ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तो मराठ्यांच्या अंगावर घालू नको आणि त्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही फुकट इकड भांडण त्याच्यामुळे घेऊ नका तुमचं आमचं काय नाहीये तुमचे आमचे ताट एक येत घोर गरीबाच्या उगच उगत हे छगन भुजबळ मारा मार्या लावणारे आणि छगन भुजबळ पणाला तू हे काम करू नको तू शेवटी बुद्धीचा वापर कर तुझ्या वयाचा विचार कर तू गोर तू बंगल्यात दडून बसशील तू यशीत बसशील गोर गरिबांना भोगावं लागतंय आम्हाला गरीब मराठ्याला गरीब ओबीसीला तू आमच्यात वाद लावायचं चा फडणवीस ऐकून बंद कर एवढं मात्र ध्यानात ठेवतो बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता कोण कुठं आणि कोणी आणून बसेल काय हे सरकार हाय फडणीस जवळ फडणवीस करीन चौकशी दादा या सगळ्या लाठीचाराची शरद पवार यांना कल्पना नव्हती मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे यांना त्या ठिकाणी बोलून घेतली शरद पवार मला बाद घ्यायचं चौकशी डंगर झाला सर मथऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे वय असणाऱ्या मथर्याला वयाप्रमाणे मग त्यांनी लावून बोललं ला पाहिजे ना कुठं कसलं बराळत बसायचं परत वय केवढ आपला अनुभव केवढा आपला पक्ष कोणता आपण किती मोरबी आपल्या लेवलच्या राजकारणात कोणी राहिलेत का आता त्याच्या लेवलचे आहेत का आपलं किती ज्येष्ठत्व आहे याच तरी डोका पाहिजे ना त्याला काय बोलतोय काय तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात आम कोणी काय केलं आणि काय नाही सरकारच त्या फडणवीस कडे फडणवीस त्या बाबतीत हुशार येतो हे काही सांगायची गरज नाही ते चौकशी करीन ना टाकणं म्हणजे मध्ये म्हणा कोणा कोणाला माहित होतं त्याला टक मध्ये सगळ्याला हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस आणि जाता जाता काय करणार हे मारता मारता आता ते मारायला दे हे गोर गरिबात सुखात संसार चाललेत मराठी गाव खेळत हे सगळ्याचे संसार मोड त्या ठिकाणी सरकार शिष्टमंडळ भेट देणार आहे परंतु तत्पूर्वीच एका कार्यकर्त्याने आत्महत्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अरे बापरे माझी विनंती आहे धनगर बांधवाच्या सगळ्या बांधवांना यांच्या बापाला इष्टीतून आरक्षण द्यावं लागणार आहे धनगर बांधवाला आत्महत्या करू नका आमच्या पोरांना मी रोज आवाहन करतो आत्महत्या करू नका एकदा आत्महत्या केली एक ना कोणी राहत नाही हा मी तोंडापूर बोलत नाही किंवा मी राजकारणी नाहीये हा काही जणांना वाटतं मी बोलू नाही पण गोरगरीब धनगराचं गोरगरीब मराठ्यांचं एक ताट आहे गावागावात आत्ता कन्नड तालुक्यातलं धनगर बांधवाचं शिष्टमंडळी आलं होतं सह आत्ता शेवटी आम्ही तुटत नाहीये गोरगरीब धनगर गोरगरीब मराठी गोरगरीब विशी आत्महत्या कोणी करू नका यांचा मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण हिसकून घेऊ तर तुमच्या हक्काचं इष्टीतलं आरक्षण तुमच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ओबीसीत बी धनगर बांधावाचं जरी आरक्षण असलं तरी त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे मराठा जरी ओबीसीत आला तरी आम्ही आल्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का ना लागत नाही धनगर आरक्षणाला ना गिंटी विजेंटीला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही जरी ओबीसीत असाल तरी आणि आमची उलट इच्छा आहे की तुम्हाला जास्तीच सुविधा मिळणार गोष्टीतलं आरक्षण मिळावं हे हो मराठींची भावना आम्ही तुमच्या सोबत आहे फक्त सगळ्या लेकरांना धनगर बांधवांचे आवाहन करतो तुम्ही आत्महत्या करू नका एकदा जर कुटुंबातून गेलं ना कोणी कोणाला विचारत नाही आमच्या लेकरांना सांगतो मी रोज आत्महत्या करू नका पाऊल टोकाचं उचलू नका ही विनंती तुम्हाला मराठा समाज सुद्धा तुमच्या लढ्यात तुमच्या सोबत एकनाथ खड खर, खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला परंतु खडसे असे म्हटले की माझ्या प्रवेशाला देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी विरोध केला ते मला काय करायचे ते राजकीय प्रश्न आहे त्यांचं मला काही घ्या आणि त्यांना काय घेऊन आहे तिकडे वड्यावाड्याने हिंडा गळ्यात हात टाकून ते मला काय करायचं ते राज का ते राजकारण आहे हा पण कुणबी विदर्भातला आणि मराठा राज्यातला आम्ही सगळे एक येत यावेळेस हो कुणबी काय वेगळा नाही आहे विदर्भातला तो पण मराठाचे आमचा नातलग आहे आमचा सोयरा आहे मराठ्यावर अन्याय झाला की कुणबीला सहन होत नाही कुणबीवर झाला किंवा मराठ्यांना सहन होत नाही पाडापाडी मग होणार आरक्षण नाही दिलं तर पण ते राजकीय त्यांचं स्टेटमेंट त्याच्यात मला पडायची गरज नाही कोणी भाजपमध्ये जा नाही काँग्रेसात जा नाही तर कोणकडं जा आम्हाला त्याशी देणं घेणं नाही कारण तो प्रश्न आमचा नाहीच